लोकशाही जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद, हुकुमशाही मुर्दाबाद, हुकुमशाही मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुलेंचा, माता सावित्रीबाईंचा.
जिंदाबाद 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 जिंदाबाद.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अरे सावित्रीबाईंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
शाहू महाराज की जय. लोकशाही
हम तुम्हारे साथ हैं.
गाड्या सर्व जाऊ द्या, आपल्यामुळे कोणाला त्रास नाही व्हायला पाहिजे. पुढे त्याला ॲम्ब्युलन्स जाऊ दे, तेवढी फक्त ॲम्ब्युलन्स येते तेवढी ॲम्ब्युलन्सला जागा द्या.
हम तुम्हारे साथ हैं.
त्यांना पत्र घेऊन त्यांच्याकडे जायचंय आणि आम्ही आपलं टीम माननीय कलेक्टर साहेब यांना एक पत्र देऊ. सगळ्या जागा बसून घ्यायचे. सर्व या साईडला येतील, त्या साईडला कोणी जाणार नाही. असे घेऊन अजूनही लोक आपले मागून पायी पायी येत आहेत. तर ह्या लोकशाही टिकवण्यासाठी ज्या खबरदारी घ्यायला पाहिजे होती, जे उमेदवार समोर बसले होते त्यांना त्यांच्या समोर स्क्रीन लावून कुठल्या मशीनवरती कितीदा कुठलं मतदान किती मतदान आपल्याला मिळतंय याची खात्री करण्यासाठी त्यांना स्क्रीन लावून देण्यात आली पाहिजे होती. परंतु निवडणूक अधिकाऱ्यांनी स्क्रीन लावली नाही आणि प्रत्येक फेरीला निवडणूक अधिकारी यांनी मतांची घोषणा आकडेवारी जाहीर करून सगळ्या बाहेर उभा असणारे सर्व मतदार यांना कुठल्या फेरीत आपल्या उमेदवाराला किती मतदान मिळालं आहे याची आकडेवारी घोषित करायला पाहिजे होती, परंतु ती आकडेवारी घोषित करण्यात आली नाही. आणि ज्या ज्या वेळी ज्या ज्या 1, 2, 3 आणि 4 टेबलवरती मतमोजणी केली जात होती त्या त्यावेळी ज्या ज्या मशीन थांबवण्यात आल्या, बिघडवण्यात आल्या, त्या जागेवरती आमच्या सर्वांनी दोन्ही हात वरती करायचे, हात खाली नाही करायचे. आपण न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत, न्याय मिळाला पाहिजे. आशा खरात यांना न्याय मिळालाच पाहिजे. आशा खरात यांना न्याय मिळालाच पाहिजे. लोकप्रतिनिधी कोण असेल, त्यामुळे यांच्या मताला जी किंमत आहे ती किंमत आज आपल्या मताचा अधिकार मागण्यासाठी ही सर्व जनता इथे आलेली आहे. याची आपण दखल घेऊन तात्काळ Recounting चा आदेश जाहीर करावा, अन्यथा
आमच्या हक्काचं Recounting झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचा. Recounting झालीच पाहिजे. Recounting झालीच पाहिजे. मतदान आमच्या हक्काचं, मतदान आमच्या हक्काचं.
सगळे बाहेर होतो, चला. रिक्षा आला, रिक्षा इथं उभं राहून फोटो नाही निघणार तुमचा. रिक्षा घेऊन ये, रिक्षा घेऊन ये, रिक्षा आण, रिक्षा चल. रिक्षा घेऊन ये.
आपलं मत आपण आशा खरा त्यांना दिलेला आहे, हे आपण येऊन दाखवून दिलेलं आहे. परंतु आज ज्या हजारोच्या संख्येने तुम्ही इथे आलात आणि हा मोर्चा जो झालेला आहे, ज्या दिवसापासून आपण हरलो असं घोषित यांनी केलेलं आहे, जो चुकीचा निर्णय दिलेला आहे, तेव्हापासून आपले लोक असे मोठ्या प्रमाणात रडत आहे. काहींनी जीव धोक्यात घातलेला आहे, काही ऍडमिट झालेले आहेत, काहींनी जीव सोडलेला आहे. जे होतंय ते चुकीचं होतंय, तर हे शासनाला आपण ठणकावून सांगण्यासाठी मोर्चा काढलेला आहे आणि हा मोर्चाची दखल सर्व अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. आणि माननीय जिल्हा अधिकारी साहेब आणि मनपा अधिकारी, आयुक्त साहेब, मॅडम, अपील अधिकारी, या मोर्चाचा एक फायदा झालेला आहे की जी न्यायालयीन लढाई लढायची आहे त्यासाठी ह्या दोन्ही अधिकाऱ्यांनी मिळून ह्या मोर्चासाठी आपल्याला सरकारी वकील दिलेला आहे. आणि जो आपल्याला सरकारी वकील मिळाला आहे ती आपली बाजू न्यायालयात मांडून 45 दिवसाच्या आत फेर मतमोजणी घेण्यात येईल, आपलं पिटिशन दाखल करण्यात येईल आणि आपले जो आपला हक्क आहे, जो आपले विजयी उमेदवार आहेत तो हक्क आपल्याला मिळवून देण्यासाठी सर्व प्रशासन आपल्यासाठी काम करत आहे. याबद्दल सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण आलात त्या प्रकारेच आपल्याला आपल्या गाड्या जरी कमी असल्या पण तुम्हाला शांततेत या साईडला बसून राहायचंय. प्रत्येकाला घरी सोडण्याची व्यवस्था आपण केलेली आहे, त्यामुळे कुठलाही गोंधळ होणार नाही. कोणाच्या नावाने विजयी उमेदवाराचं नाव घ्यायचं नाही, कुठल्या मंत्रीचं नाव घ्यायचं नाही, कुठल्या पदाधिकाऱ्याचं नाव घ्यायचं नाही, कुठल्या पक्षाचं नाव घ्यायचं नाही. आपण सामान्य जनता आहोत. आमचं वोट आम्हाला ज्या उमेदवाराला गेलं त्याचा अधिकार आहे जाणण्याचा, आमचा विजयी उमेदवार आम्हाला घोषित करण्याचा, न्याय मिळवून घेण्याचा, न्याय मागण्याचा जसा कायद्यात दिलेला आहे त्याप्रमाणे आपण भांडलो, आपल्याला न्याय मिळालेला आहे, आपल्याला सरकारी वकील मिळाले, सगळे कागदपत्र मिळत आहे, सगळे CCTV footage मिळत आहे. यापेक्षा आपल्याला अजून काही पाहिजे नाही. न्याय तर आपला आहे, विजय आपला आहे, तो आपण खेचून आणू. त्यासाठी प्रशासन आपल्याला मदत करते, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व पोलीस यंत्रणेचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. आपण जसे पायी आलो तसे ते देखील आपल्यासोबत पायी आलेले आहेत, त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण जे सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि आपलं प्रेम, आशीर्वाद आणि आपली साथ अशीच सत्याच्या बाजूने राहील. सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला आपण असेच बांधील आहात आणि ते नेहमी राहाल आणि सत्याच्या बाजूने तुम्ही निकाल दिलेला आहे, त्याबद्दल आपले देखील मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत. सगळ्यांनी बसून राहायचंय आणि ज्यांनी ज्यांनी गाड्या आणलेल्या आहेत त्यांनी सर्वप्रथम हळूहळू जायचंय, गोंधळ गडबड करायची नाहीये. महिला भगिनी सगळ्या बसून राहतील, ज्यांच्याकडे गाड्या असतील ते शांततेत मार्गाने घरी जायतील आणि आपल्याला 4 दिवस
झालं की लोक फक्त रस्ता खुला करून द्या.
रस्ता मोकळा करून देतील. हो सर, नरोटे सर, आपलं खूप मनापासून आभार. आपण खूप सहकार्य केलेलं आहे. आम्ही कुठलाही गालबोट लागू देणार नाही. प्रशासनाला आमचं सहकार्य राहील हा देखील आमचा शब्द आहे आणि आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत. आम्ही गोंधळ गडबड करणार नाही. त्यामुळे ज्यांनी गाड्या आणलेल्या आहे त्यांनी शांततेच्या मार्गाने जायचंय आणि.